अरे का रे बाबू, हे कोणतं गाव रे?
मंगरूळ चव्हाणा होय.
मंगरूळ चाळा का?
हा.
अरे बरं झालं बा, किती बरं येऊन आलो मी चालत चालत सायकलनं, लय थकलो.
हा का? कोण्या गावून आले?
मी इकडून आलो आपल्या अमरावतीहून.
हो का?
हो, थकत थकलो ना राजा, सायकल चालू चालू मला दम येऊन आला.
हं. हां हां.
तर मी काय म्हणतो, मला समजलं होतं इथं असं का बा लग्नाच्या पोरी आहे, म्हणून मी आलो.
हां. हां. हां.
आता दोन तीन गाव पाहिले मी, शिंगणापूरला गेलतो, शिवणीला गेलतो, तिथं काही आहे नाही पोरी.
हो का? हां.
तर मला असं समजलं मंगरूळला जाऊन पहा म्हणे तुम्ही, मंगरूळले आहे म्हणे, म्हणून मी आलतो.
हां. हां.
काय बा इथं पोरगी गिरगी आहे का एखादी लग्नाची?
कुठं बा, इथंच तर पोरं किती आहे, दोनशे पोरं आहे.
इथे दोनशे पोरं आहे का?
मग.
तर जिथं गेलं तिथे तसंच आहे का?
हां.
पोरगी नाही भेटेल का लग्नाची एखादी?
नाही, इथंच तर दोनशे पोरं आहे, तुम्हाला सांगू राहिलो का?
मला माय बिन त्याने मग का उलटं सांगितलं काय त्या गावाला, तिकडे जा म्हणे मंगरूळ चौळाला आहे म्हणे.
काय म्हणू?
तुला काही माहीत नाही बरोबर. वा रे वा, मला भेटला का तू मला? चल मग आता मी गावात विचारतो कोणाला. हा,
हा, या. हा.
तर काय रे, सायकल चालत चालव दोन तीन गाव फिरून आलो मी, लय थकलो.
हा.
मी काय म्हणतो, एक गोष्ट विचारायची होती तुम्हाला.
हा, विचारा ना.
तर मी काय म्हणतो, इथं पोरगी गिरगी आहे का एखादी लग्नाची?
पोरगी कुठं, इथंच तर पोरं पळून आहे लग्नाचे.
इथंही आहे का तसंच?
मग काय तर मी तर दोन तीन वर्ष झाली पोरी पाहून आलो.
तुम्ही पौराला का दोन तीन वर्ष झाले, मग जमलं नाही का कुठं?
मग काय तर. नाही.
त्या मायबीन मला त्या गावाला सांगितलं का या गावाला जा म्हणे मंगरूळले चवाळ्याले, तिथं पोरी आहे म्हणे, पहा म्हणे, म्हणून मी आलो इकडं.
हा.
मला समजलं तिकडं दोन तीन गाव फिरलो, तिकडं पोरीच नाही आहे.
हा.
सायकलनंच फिरू आलो. माझ्याजवळ काय कमी आहे का? टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे, सगळंच आहे माझ्याजवळ, वावर आहे ओलिताचं. पण मला असं वाटलं चला मंगरू या
तुम्ही तर एक सायकल घेऊन आले मग.
सायकल ते गाडी आहे ना माई, पंक्चर झाली, मग ते गाडी ठेवून दिली.
हा. हा. हा.
मी म्हटलं सायकल ना चला. काय लय थकलो मी. आहे का एखादी पोरगी गिरगी? नाही आहे नाही का?
पोरगी नाही आहे, मीच तर पाहून आलो.
काय
हे एका पोरीचे दोन लग्न झाले आणि एक साक्षगण झालं.
हा हा
अडीच लग्नाची पोरगी आहे तरी नाही देऊन राहिले.
अडीच लग्नाची पोरगी तरी नाही देऊन राहिले का माय मग तसंच राहू का रे आपण रे मग?
मग पाव भेटत नाही.
पाहा लागन मग. मला सांगितलं निरोप म्हणून मी आलो या गावात. हा बरं बरं. इकडं बाया दिसून आल्या माझ्या, इकडं जाऊन पाहू का? हा चला त्या बायालाच विचारतो, भेटल तर भेटल नाही का एखादी पोरगी.
पोरगी गिरगी पाहिले आले असं.
हम्म, बाया आहे, आता काय विचारावं यायले, यायलेच विचारतो नाही का. लोक बसले काय बाई, काय चालू आहे?
बसलो बा.
बसले ते नाही नाही का?
हो. हो, ते ना.
अरे बापा, आलो होतो मी त्या गावून, अमरावतीहून. चला म्हणे या मंगरूळले जा म्हणे, ते पोरगी आहे म्हणे पाहिले, म्हणून मी पोरगी पाहिले आलो. दोन तीन गाव फिरलो मी, सिंगापूर, आपलं शिवनी, इकडं सालोट, शिवरा, आपला हे सुलतानपूर, खरबी, इकडून आलो मी असा फिरत फिरत.
हो.
दोन तीन गावाला गेलो. ते म्हणे मंगरूळ जवळ जाऊन पहा म्हणे, पोरगी आहे म्हणे तिथं. मला पता लागला म्हणून मी आलो इथं. आहे का पोरगी गिरगी एखादी लग्नाची?
नाही.
नाही आहे का?
नाही.
मला वाटलं इकडे बाहेर दिसल्या म्हणून मी आलो इकडं, पोरगी गिरगी आहे म्हणून लग्नाची.
नाही, पोरी नाही आहे.
पोरी नाही का? अजिबात नाही.
नाही.
अरे अरे, इथे त्याला दिसून आलं तरी गँग खटरांग नाही.
नाही, पोरी गिरी नाही.
तिकडे त्या घरी जाऊन विचारू काय?
हो, विचारा विचारा.
तुम्हाला माहित नाही का इच्छा इथं?
नाही.
अरे अरे अरे
सांगत नाही ना बा कोणी.
अरे भाऊ भाऊ, ते कुत्रा हाकलता तिकडं जसं बसन. हा अरे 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 अरे, मारू नका. नमस्कार काकू.
नमस्कार नमस्कार.
बापरे, घर गिर तर मस्त दिसून आलं.
हो, मग काय म्हणणार बाप्पा, कसे काय आले?
काही नाही, असं आलतो मी फिरत फिरत, ते मग पोरगी पाहायला आलतो लग्नाले.
हा.
लग्नाले पोरी काही सापडून नाही राहिले आमच्या तिकडं. दोन तीन गाव फिरलो मी, तर ते म्हणे तुम्ही मंगरूळच्या वाड्याला जाऊन पहा म्हणे, म्हणून आलो मी इकडं. जरासं पाणी गिनी तर द्या मला प्याले. लय दुरून आलो बा, सायकल चालत चालत लय थकलो, दम येऊन आला मला.
पाणी नाही ना आमच्या गावात.
पाणी नाही तुमच्या गावात?
नाही.
अरे बा पाजा ना, थकलो ना मी.
नाही ना, आमच्या इथं पाणीच नाही.
दे दे बाई, अर्धा गिलास पाणी दे. बापा बापा, मला वाटलं माली काकू भेटली म्हणून इथं बसून आलो मी.
आणू जा.
हा
पाणी द्या.
आणू बाई पाणी आणू एक गिलास. लय फिरू आलो पोरीसाठी, पोरी नाही भेटून राहिलं, काय करा.
पोरीच नाही ना, काय करा?
नाही मला सांगितलं होतं एका जणांना मंगरूळ चवाळ्याला जा म्हणे, तिथं पोरी आहे म्हणे, म्हणून मी आलो.
पोरीच नाही आमच्या गावात. काहीच नाही आमच्या गावात पोरी.
तुमच्या गावात तसंच आहे का?
हो, आमच्याच तर पोराला नाही भेटून राहिला.
तुमच्या पोराला भेटून नाही राहिलं काय?
नाही, आमच्याच तर पोरं आहे तो.
अरे बापरे, मग तापच झाली. अरे अरे अरे, हम्म, हे घे बाई, हे घे.
ते आहे का वा? हो ये.
अरे बापरे, लय दुरून आलो मी. पोरी पाहू पायता पायता पोरी पायता पायता मला घाम आला आणि असं दम येऊन राहिला.
तिकून जा ना.
सायकल चालत चालत आलो मी.
सायकल आहे का तुमच्या घरी? गाडी गिडी नाही?
अरे माझ्याजवळ काही कमी आहे काय? माझ्या घरी सहा एकर वावर आहे आणि वलिताचा वावर आहे, दोन टू व्हीलर आहे, एक फोर व्हीलर आहे.
मग हे सायकल काऊन आणली बाबा तुम्ही?
अरे हे सायकल म्हणजे ते गाडी माझी पंक्चर झाली ना, म्हणून मी सायकल ना आलो. या लोकांची नाही नाही ना बा, मालिश होय नाही सायकल.
त्या लोकांची आणली तर
हा मग तुमच्या पुरी नाही आहे नाही इकडं?
ग- गाड्या आहे, घोड्या आहे म्हणते आता. नाही आहे.
हो ना, इकडं कुठंच नाही का पुरी गावात?
आहेच ना.
नमस्कार अप्पाजी.
नमस्कार चमत्कार.
अरे बापा, कुठं चालले तुम्ही?
चाललो हिंगणवाडी.
आता काकू तुम्ही पाणी पाजलं, चहा तर पाजा जरासा.
काही नाही बाबा, चहा घी काही नाही, साखर नाही आमच्या घरी, काही नाही, काहीच नाही आमच्या घरी.
काकरे नाही काय? अरे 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 अरे, आपत आहे मग तर.
द्या तुम्ही तुमच्या जवळ असेल वीस एक रुपये तर द्या.
माझ जवळले देऊ काय?
मग
अरे बापा, मी थकलो ना, माझ्याजवळ पेट्रोल टाकायला पैसे नाही म्हणून तर सायकल आणली मी.
तकडे तर मग वाटलं चहा. वारं शेत हा मग त्यांना पेट्रोल टाकायला पैसे ना.
नाही ना, म्हणून तर सायकल आणली मी. हवा मारत मारत हवा मारत मारत.
एवढा एक परवा तेवढं एक परवा आहे बाबा, काय होत सांगायला सांग सांगायला आहे का?
नाही आहे ना माघारी वलिताचा वावर आहे, वलिताचा वावर आहे.
का तसे पाहता बाबा चार बा.
हा
बापरे, घरदार तर मस्त आहे.
काय नाव आहे?
काय पाहू राहिले तुम्ही?
हा
हे घर पाहू राहिलं, मस्त आहे तुमचं घर.
आमचं गरीबाचं फाटकं तुटकं कसं बी.
बिबट्या बिबट्या.
हो काय?
काय नाव आहे?
हा, काय आमच्या घरी काय वावर शेत आहे का?
बिबट्या नाही, बिबट्या
मजुरी करून खाणं आहे.
हा हा हा,
मग
बिबट्या बिबट्या.
बापरे बाप, मस्त आहे का? हे काय एक पोरगी तर दिसू राहिली मला तुमच्या घरी.
काय? आ हा काय नाव आहे?
नाही, पोरीचं लग्न थोडी करायचं आहे. शाळा शिकत आहे, वय व्हायचं आहे तिचं.
आ
शाळा शिकून राहिली का ते?
बिबट्या.
हा.
हो काय?
काय नाव आहे?
बापरे, मग किती वर्गात नाही आहे आता पोरगी?
काय नाव आहे?
ते आता घेतलीच आहे मी पाचवीत आहे.
अरे बापा, पाचवी. पोरगी तर चांगली मोठी दिसून राहिली तुमची.
ना ना
अरे बापरे,
अगोरी वय घरात तेव्हा कायला येऊन राहिली इकडं.
पहा ना पोरगी लग्नाला आली असेल तर देऊन द्या ना मला.
हो, मग आमचे दोन पोर आहे लग्नाचे, त्याले तर नाही भेटून राहिले तर तुम्हाला कुठं पा बापा.
हो काय?
मग
पोरगी तर चांगली दिसून राहिली पण नाही का?
हो, पण लहान आहे.
लहान आहे काय?
मग लहान नाही
तरी किती वय आहे तिचा?
काय
हा, पोरापेक्षा लहान आहे काय?
पोरापेक्षा लहान आहे.
मला तर अठरा एकोणीस वर्षाची दिसून राहिली ते, नाही का?
नाही नाही नाही, कमी आहे वय.
नाही का? अरे बापरे, पहा ना देशांत मापाशी सगळं आहे बा.
नाही
गाडी आहे, घोडी आहे, आपला फोर व्हीलर आहे, टू व्हीलर आहे आणि वलिताचं वावर आहे.
गाडी नाही. सर्व्हिस लागल्याशिवाय कोणतेच लग्न नाही करत.
तिने सर्व्हिस लावून देतो मी मा घरी नेल्यावर.
नाही नाही नाही, काही नाही. तुझं तसंच म्हणणं असते आणि मग काही नाही.
हं.
वय वावरात
देशांत पहा, मा घरी सगळंच आहे. बंगला बी आहे असा मोठा, हे असाच आहे मा घरी बंगला.
बघला बघला असता तर सायकल कायले आठवी नाही म्हणून राहिली ना. का एवढी जबरदस्ती करून राहिली? उठा का नाही? हा नाही आहे पोरगी नाही, लग्न करायचं नाही म्हणून राहिली, सांगून राहिली.
आता मला पण तुम्ही म्हणे हाय नाही दिसली. अरे बाबा, बावरू नका बा एवढ्या.
मग उठा का नाही? जाता की नाही तू?
पहा ना मग देशांत.
जाता की नाही?
जाता का नाही आता?
उठता की नाही जाता?
उठा लवकर आता.
अरे अरे बाबा बाबा, नाही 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 बा, असं नका.
चल लवकर बे. हो लवकर.
तुमच्या इथं पोरगी दिसली म्हणून मी मागू राहिला.
नाही, हो लवकर.
नाही, व्हा लवकर आता.
नाही तर जोडपे जोडप्या नाही करून टाका राहिलं मग.
बापा बापा बापा, मारायला सुटून राहिले बा इथं.
जा लवकर आता.
हो लवकर.
अरे जातो जातो बा, मारू नका, मारू नका, मारू नका मला.
जा लवकर. जा लवकर आता.
जातो ना. भले बावरले बा बाय.
पोरगी पोरगी नाही आहे ती.
लवकर राहिले.
पोरगी आहे म्हणून तुमच्या इथं म्हणून राहिलो आम्ही,
नाही नाही नाही, जा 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 जा.
हो लवकर.
आणि तुम्ही म्हणता शिकून आली ते पोरगी.
हो हो, हो लवकर.
पोरगी लग्नाला आली, लग्न नाही करून आले तुम्ही.
नाही हो लवकर.
अरे थांबा थांबा थांबा, जातो ना जातो ना. मारायला सुटला बा बाय एका अरे जातो ना बा, मला सायकल तर करून द्या मला मग.
बोला कोण राहिले? बोला लवकर, हो लवकर. हा हा हो लवकर, हो लवकर, हो.
बापा आले का भल्ले बा बावरले बाबा येतो. अरे बाप, पोरगी विचार ना गुन्हा या गावातली तर.
आता नाही आता डबल.
हा बापा लेका लेका
यायले दाखवतो यायले.
हा लवकर. हा हा लवकर, पोरगी पोरगी नाही आहे.
बापा लेका लेका लेका, मारलं होतं मला बाय. का हो भाऊ, तुमची पोरगी विचारलं चालली नाही का घरी? हे बाया बाया घरचं करून उठला का पोरगी? का हो भाऊ, तुम्हाला दिसलं नाही काय? एवढ्या बावरत असते का बाया? नाही देत म्हणते ते. हो ना, घरचं मारत होते मला. बरं झालं मी आलो. हा हो, मारायला उठल्या ते मला ते बाया. हो, चला मग जातो माझ्या घरी मी. काय मार खाऊ का? हा? हो, मग काय करता? हे इकडे सांग, पळपासी गाव जातो बा माझ्या गावाले. इथं आता डबल पोरी पाहायला येणार नाही मी, कधीच नाही येणार. हा, सायकल बी नाही चालत तरी मध्ये जातो बा माझ्या गावाला मी डबल.